जय लहूजी. मी शिवशाही संघटनेची महाराष्ट्र प्रवक्ता रोहीनी देवकर. परभणी जिल्ह्यामध्ये ज्या बालिकेवरती आता बलात्कार झालेला आहे, तर असे वारंवार गुन्हे होत चाललेले आहेत आणि दलित समाजातील महिलांवरती जास्त हे अशा प्रकारचे अत्याचार होत आहेत. तरी देवेंद्र फडणवीस जे साहेब आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शिंदे साहेब, या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही या केसकडे किंवा अशा होणाऱ्या जे काही वारंवार दलित समाजावर अत्याचार होतो या सगळ्या केसेसवरती थोडंसं लक्ष द्या. का आम्हाला नक्कीच या सरकारचाही अभिमान आहे की हे खूप काही आज डेव्हलप केले, परंतु कुठेतरी एक दलित समाजावर अत्याचार आणि अन्याय आजही कमी होत नाहीये. तर तुम्ही लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई करावी, कारण केस दाखल झालेली आहे, परंतु तुम्ही जर का हे लवकरात लवकर नाही याच्याशी दखल घेतली तर कदाचित शिवशाही संघटनेतर्फे आम्हाला तीव्र आंदोलने करावे लागतील आणि तुम्ही या केसमध्ये नक्कीच लक्ष घाला, ही आमची कळकळीची विनंती आहे. जय भीम, जय लहूजी, जय शिवराय.